रवी सर, मी तुमच्याकडूनच खूप वेळा ऐकलेलं आहे, हेल्थ इन्शुरन्स हे कॅपिटल प्रोटेक्ट करतं, म्हणजे नक्की काय करतं याबद्दल मार्गदर्शन करा.
संदीप, हेल्थ इन्शुरन्स हा आपण आपल्या अचानकपणे एखादी मेडिकल इमर्जन्सी आली, आपल्याला हॉस्पिटलाइज व्हावं लागलं तर यासाठी आपण घेतो. पण आपल्याकडे अशा गोष्टीसाठी तजवीज नसते, बरोबर? आपल्याकडे सपोज 10 लाख रुपये आहेत आणि हे 10 लाख रुपये आपण त्यासाठीच अलोकेट केले आणि हेल्थ इन्शुरन्स घेतला नाही तर काय होतं ते समजून घेऊया. उदाहरण घे, तुझ्याकडे 10 लाख रुपये आहेत, ते तू पुढच्या 30 वर्षासाठी गुंतवणूक करतो, तर या 10 लाखाची व्हॅल्यू 30 वर्षानंतर साधारण 3 कोटी 20 लाख होते 12% रिटर्ननुसार. परंतु समज की तुझ्याकडे हेल्थ इन्शुरन्स नाही आहे, मेडिकल इमर्जन्सी आली आणि हेच 10 लाख तू त्या मेडिकल इमर्जन्सीसाठी वापरले तर काय होईल? हे 10 लाख तुझे 3 कोटी होतील का? नाही होत. याचाच अर्थ तुझं कॅपिटल प्रोटेक्ट करण्यासाठी तू हेल्थ इन्शुरन्स जर घेतलास तर नक्कीच तुला याचा फायदा होईल. मित्रांनो, बऱ्याच वेळा हेल्थ इन्शुरन्स घेतला जात नाही कारण की त्यातून क्लेम नाही आला तर प्रीमियम परत मिळत नाही. पण जर तुम्ही कॅपिटल प्रोटेक्शन हा व्ह्यू घेऊन हेल्थ इन्शुरन्स घेतला तर नक्की मी तुम्हाला सांगतो, तुम्ही या गोष्टीचा विचार करा. कोणता हेल्थ इन्शुरन्स योग्य आहे याच्यासाठी आम्हाला संपर्क करा, आम्ही नक्की तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू.